एकदा बनवावा आणि वर्षभर एन्जॉय करावा असा हा हापूस आंब्याचा मुरांबा आज आपण एका सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. हा हापूस आंब्याचा मुरांबा वर्षभर टिकण्यासाठी आपण यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह वापरले नाहीयेत. बरं, हा मुरांबा आपल्याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची सुद्धा गरज नाहीये. फ्रीज शिवाय वर्षभर टिकणारा हा हापूसचा मुरांबा बनवण्यासाठी मी काही खास टिप्स दिल्या आहेत. बरं, ही आंब्याची फोड सुद्धा बघा ना, काय मस्त मऊ लुसलुशीत राहिली आहे. बऱ्याचदा काय होतं, हापूसचा मुरांबा खूपच घट्ट होतो, कधी कधी तो खूप पातळ होतो. पातळ झाला तर त्याला बुरशी येते, पण घट्ट झाला तर अगदीच तो आपल्याला पोळीवर पसरवता येत नाही. पण आज आपण कुठलेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता असा हा रसरशीत हापूसचा मुरांबा एका सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात बनवणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी दोन हापूस आंबे घेतलेले आहेत आणि हे आंबे स्वच्छ धुवून पुसून अगदी कोरडे करून घेतलेले आहेत. हे असे दाबून पाहिल्यानंतर अगदी मऊ लुसलुशीत असा आंबा नको, थोडासा घट्टसर किंवा कडक असा आपल्याला आंबा हवा आहे. फार मऊ झालेले किंवा अतिशय ते असे मऊ मऊ झालेले असतात ना, तसे आंबे घ्यायचे नाहीत आणि हे स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घ्यायचे आहेत. जे आपण ताट वापरू किंवा हात आपले स्वच्छ असावेत, सुरी जी वापरू ती सुद्धा स्वच्छ आणि कोरडी केलेली असावी, कुठेही पाण्याचा अंश याला लागता कामा नये. आणि मी इथे घेतलेले जे आंबे आहेत ते हापूस आहेत, कारण हापूसला ना एक स्वतःचा असा छान सुवास असतो आणि तोच आपल्याला त्याच्या मोहात पाडायला भाग पाडतो. पण जर तुमच्याकडे हापूस आंबा नसेल तर याऐवजी तुमच्याकडे जर केशर किंवा कुठला दुसरा आंबा जर असेल ना, तो वापरला तरीही चालेल. माझ्याकडे हापूस होता म्हणून मी हापूस वापरलेला आहे. आणि आता आपल्याला हे आंब्याचे असे लहान लहान फोडी तयार करून घ्यायचे आहेत. लहान लहान काप तयार करायचे, फार अगदी लहान सुद्धा करायचे नाहीत बरं का, थोडेसे मोठेच ठेवायचे आहेत. आणि आपला हा जो आईस्क्रीमचा चमचा असतो ना, अगदी तो पातळ जो चमचा असतो तो घ्यायचा किंवा कुठलाही साधा चमचा वापरला तरीही चालेल. पण याचं पुढचं टोक आहे ना ते सपाट असल्यामुळे मी शक्यतोवर आंब्याच्या या अशा फोडी किंवा हे साल वेगळं करायचं असेल तर हा आईस्क्रीमचा जो पातळ माझ्याकडे एक चमचा आहे त्याचाच वापर करत असते. बघा, सगळं व्यवस्थित गर निघून आलेलं आहे आणि अशा मध्यम आकाराच्या मी याच्या फोडी तयार करून घेतल्यात. आता बाकीच्या सुद्धा या दोन्ही आंब्याच्या अशा मी फोडी तयार करून घेतल्या आणि एका भांड्याने मोजून घ्यायच्या. फार लहान फोडी करायच्या नाहीत, पुन्हा एकदा सांगते, थोड्याशा अशा मध्ये मध्यम स्वरूपाच्या करून घ्यायच्या. आता या फोडी जेवढ्या होत्या की नाही तेवढ्याच मापाने आपण इथे साखर घ्यायची आहे. खरं तर मी हा आंबा ना फार गोड आहे त्यामुळे पाऊण कप इतकी साखर घेतलेली आहे. समप्रमाण खरं तर घेतात, पण मी थोडीशी कमी घेतली आहे कारण आंबा खूप गोड होता. आता गॅस चालू केलेला आहे, अगदी लहान ठेवायचा आणि स्टीलच्या कढईमध्ये आपल्याला हा मुरांबा तयार करायचा आहे. आंब्याच्या फोडी आणि ही साखर एकत्रित अलगद हाताने आपल्याला अगदी हलक्या हाताने हे असं फक्त मिसळून घ्यायचं आहे. गॅस चालू आहे आणि लहान करून ठेवलेली आहे. आच अगदी लहान करून ठेवायची आणि मग आपल्याला या आंब्याच्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. पण हे असं छिद्र असलेलं झाकण ठेवायचं आणि जर छिद्र असलेलं नसेल तुमच्याकडे तर थोडंसं अर्धवट झाकण ठेवायचं. आता बघा याला ना थोडीशी ही अशी वाफ जमा झालेली आहे. साधारण एक दोन मिनिटांमध्येच ही अशी वाफ तयार होते. लहान आचेवर शिजवल्यामुळे काय होतं तर या कैरीच्या फोडी अशा छान राहतात, मऊसूत शिजतात पण त्यांचा गाळ होत नाही. अजूनही साखर व्यवस्थित विरघळलेली नाहीये, थोडी थोडी विरघळतीये, पण आपण हे थोडंसं असं खालवर केलं की सगळ्या बाजूने ना एकसारख्या या आंब्याच्या फोडी शिजल्या जातात. आता हे झाकण मात्र पुन्हा ठेवताना काय करायचं, एखाद्या सुती कापडाने ही वाफ जी आलेली असते की नाही ती सगळी पुसून घ्यायची आणि पुन्हा हे झाकण असं ठेवून द्यायचं आहे. पुन्हा आपल्याला दोन मिनिटाची वाफ घ्यायची. हे आपल्याला आंब्याच्या या फोडी आहेत की नाही त्या शिजेपर्यंत दोन तीन वेळा ही प्रक्रिया करून घ्यायची. साधारण दोन दोन मिनिटाच्या अंतरावर मी तीन वेळा हे असंच करून घेणार आहे. आता बघा साखर जसजशी विरघळते तस तसं हे मिश्रण थोडंसं पातळ होतं, पण पूर्णतः साखर अजून विरघळलेली नाहीये आणि मिश्रण हे असं काहीसं सैलसर झालेलं आहे. आता काय केलं, हे पुन्हा एकदा मी असं हलवून घेतलं. गॅस अजूनही लहानच आहे. पुन्हा झाकण आहे ना आपलं ते असं स्वच्छ कोरडं करून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून हे दोन मिनिटाची आपल्याला वाफ घ्यायची आहे. साधारण एक पाच ते सहा मिनिटं बरोबर हा आपण सगळा कार्यक्रम केलेला आहे. आता आता आपल्याला झाकण मात्र यावर ठेवायचं नाही. बराचसा फेस आलेला आहे, साखर पूर्णतः विरघळली आहे. या स्टेजला सगळ्यात पातळ आपला मुरांबा असतो. असा इतका पातळ असला ना की हा तयार झाला असं समजायचं नाही. ही फक्त आता साखर विरघळली आहे आणि ही पहिली स्टेज आहे. पहिली स्टेज म्हणजे काय, पूर्णतः साखर विरघळली आणि मग त्यानंतर याला उकळी आली की ही झाली आपली मुरांब्याची पहिली स्टेज. अजूनही हा खूप पातळ आहे. आता झाकण न ठेवता आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. बघा मुरांब्याचा ना रंग फार सुरेख आलेला, अगदी सोनसळी असा हा रंग आलेला आहे, कारण आपण घेतलेला आंबा होता तो हापूस होता. याचा स्वादही खूप छान येतो. त्यामुळे मी यामध्ये काहीही वेलची जायफळ पावडर वगैरे काही घातली नाही, कारण हापूसचा स्वाद खूप छान असतो. आता बघा मी पुन्हा हे झाकण न ठेवता चार पाच मिनिटं शिजवून घेतलं आहे. साधारण चार ते पाच मिनिटं शिजवायचं, अगदी लहान गॅस ठेवायचा आहे आणि थोडंसं मिश्रण काहीसं असं घट्टसर तयार होत आहे. आता मी थोडंसं हे पाक चेक करून दाखवते. खरं तर पाक वगैरे करण्याची विशेष गरज नाही. सुरुवातीपासून आतापर्यंत जर आठ ते दहा मिनिटांमध्ये आपला हा मुरांबा सहज तयार होतो. लहान आचेवर आपल्याला पाच सहा मिनिटं शिजवून घ्यायचंय आणि मग झाकण काढून पुन्हा पाच सहा मिनिटं शिजवून घ्यायचंय. साधारण बघितला तुम्ही एक तारी पाक आपला हा तयार झालेला आहे. मी गॅस आता लगेच बंद केलेला आहे. कढई बरीचशी गरम आहे आणि आपण यामध्ये जरा सुद्धा पाण्याचा अंश ठेवला नव्हता आणि जे जास्तीचं आता पाणी होतं आंब्यामध्ये वगैरे ते सुद्धा आता वाफेबरोबर निघून गेलेलं आहे. त्यामुळे आता हे गरम कढईच्या या उष्णतेमुळे आणखीन हा पाक थोडासा पुढे जातो आणि ते थोडंसं मिश्रण घट्टसर होतो.
पण यामध्ये साखर आहे आणि साखरेचे पुन्हा क्रिस्टल जमा व्हायला नको म्हणून आपण यामध्ये थोडंसं सायट्रिक ऍसिड म्हणजे लिंबू सत्व असतं की नाही ते घालायचं आहे किंवा लिंबाचा रस, समजा दोन चमचे लिंबाचा रस जरी तुम्ही घातलात ना तरीही चालेल, म्हणजे यामध्ये पुन्हा साखर जमा होणार नाही. आणि सायट्रिक ऍसिड किंवा लिंबू हे प्रिझर्वेटिव्हच काम करतं, त्यामुळे वर्षभर अगदी हा हापूसचा मुरांबा छान टिकतो. आता बघा ह्या फोडी मी अगदी छान मऊ आहेत हे तुम्हाला दाखवते, कारण कधी कधी काय होतं, बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल साखरेबरोबर तुम्ही आंब्याच्या फोडी शिजवल्या म्हणजे त्या वातट झाल्या असेल, पण अजिबात तसं होत नाही. जसं हे मिश्रण थंड होत जातं ना तस तसं हे मिश्रण काहीसं घट्टसर तयार होतं. आता आपण काय करायचं, यावर एखादं असं जाळीचं भांडं ठेवायचं आहे आणि पूर्णतः हे रूम टेम्परेचरला येईपर्यंत वाट पाहायची. जाळीचं भांडच का ठेवायचं, कारण पुन्हा वाफ जमा होऊन त्याचं पाणी आत पडायला नको. आता पूर्णतः हे थंड झालेलं आहे आणि बघा कडेने ना हे असं पांढरट तयार झाले, म्हणजे कढईच्या उष्णतेमुळे ना आणखीन थोडासा पाक पुढे गेलेला आहे. याचाच अर्थ आपलं हे मुरांबा वर्षभर अगदी आरामात टिकेल. कारण काय होतं, जर पाक आपला कच्चा राहिला, व्यवस्थित एकतारी पाक झाला नाही तर मात्र मुरांबा आपला खराब होऊ शकतो, त्याला बुरशी येऊ शकते. आता बघा बऱ्यापैकी हे मिश्रण थंड झालंय, त्यामुळे हे असं घट्टसर तयार झालेलं आहे आणि यामध्ये साखरेचे क्रिस्टल सुद्धा जमा झाले नाहीत किंवा ही जी फोड आहे ती सुद्धा बघा अजिबात चिकट चिवट अशी वातट झालेली नाहीये, अगदी छान मऊ लुसलुशीत राहिली आहे. म्हणजे आपण ज्या टिप्स वापरल्या किंवा जे पाक तयार केला तो अगदी बरोबर होता. आता मी हा पूर्णतः थंड झाल्यानंतर काचेच्या एका स्वच्छ बॉटलमध्ये हे भरून ठेवणार आहे. मी ही बॉटल स्वच्छ धुवून पुसून उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे आणि हा जर असा व्यवस्थित आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवला ना तर वर्षभर अगदी आरामात टिकतो. लहान मुलांना किंवा स्वतःला सुद्धा कधी पोळी बरोबर गरमागरम पोळी घ्यायची, त्यावर थोडंसं तूप आणि हा हापूसचा मुरांबा लावला ना तर इतका छान लागतो ना की अगदी मस्त. हापूस आंबाचं चव वर्षभर आपल्याला चाखता यावी म्हणून तुम्ही ह्या पद्धतीने असा हा हापूसचा मुरांबा वर्षभरासाठी तयार करून ठेवू शकता. घेताना मात्र याला ओला चमचा, ओला हात लावायचा नाही. आता मी यातलाच थोडासा जो शिल्लक राहिलेला तो या वाटीमध्ये काढून ठेवलेला आहे आणि तुम्हाला ना दुसऱ्या दिवशी दाखवत आहे. खरं तर एक दिवस पूर्ण झाल्यानंतर सुद्धा या आंब्याच्या फोडी आहेत ना त्या जरा सुद्धा चिवट किंवा वातट अजिबात तयार झाल्या नाहीत, तर छान अशा मऊ लुसलुशीत राहिल्या आहेत. बऱ्याचदा काय होतं, पाक खूप पुढे जातो आणि मग हापूसच्या या फोडी असतात त्या चिवट वातट होतात किंवा हा हापूसचा मुरांबा खूपच घट्टसर तयार होतो. पण असा हा मस्त रसरशीत आपला मुरांबा तयार झाला आहे. तुम्हाला हा हापूसचा मुरांबा कसा वाटला, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. वर्षभरासाठी आता सीझन आहे तर तुम्ही सुद्धा हापूसचा मुरांबा तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.